Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज जागतिक कर्करोग दिनानिमित्त Beed जिल्हा रुग्णालयात विशेष कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक सतीश कुमार सोळंके यांच्या प्रमुख मार्गदर्शनात विविध क्षेत्रातील डॉक्टरांच्या या मार्गदर्शनात या ठिकाणी रुग्ण नातेवाईकांना समुपदेशक कर्करोगविषयी संपूर्ण माहिती आणि होणारे दुष्परिणाम याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी सर्व डॉक्टरांचे, उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे स्वागतही करण्यात आले.
कॅन्सरचा प्रवास आहे, त्याच्यामध्ये त्यांना होणारे त्रास, त्यांचा होणाऱ्या ट्रीटमेंटचा वेळ, कालावधी आणि त्यांचा मानसिक संतुलनाचा प्रवास हा सगळा एकत्रित करून आपण जी कॅन्सर डेची जी थीम आहे युनायटेड बाय युनिक, या थीमच्या अंडर आपण हा सेलिब्रेशनचा दिवस आपल्या मान्यवर म्हणून आपल्याला सर्व लाभलेले तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर विजय विजय बोरगावकर सर आणि बाकी सर्व मान्यवर या मंचावर उपस्थित आहेत. कधीच होणार नाही, माझ्याकडे काही व्यसन नाही किंवा मला काही कोणतंही दुर्व्यसन नाही, याच्यामुळे मला काही कर्करोग होणार नाही. पण असा विचार कुणीही करू नका. आपल्या शरीरामध्ये होणारे सातत्याने बदल हे काही अनुवंशिक असू शकतात किंवा काही आपल्याला जडलेल्या व्यसनाधीनामुळे होऊ शकतात किंवा याचे कारणही भरपूर असू शकतात. परंतु आपल्या शरीरामध्ये दिसणारे अन अनपेक्षित जे बदल आहेत हे नक्कीच तज्ज्ञ डॉक्टरांना किंवा तज्ज्ञ तज्ज्ञांना दाखवून त्यांच्याकडे सर्वात जास्त आपल्याला रुग्ण आढळत आहेत. हे फक्त भारतामध्ये नाही तर जगभरात आढळत आहे. याचं गांभीर्य आणि आपल्याला हे सगळे पेशंट फार उशिरा सापडत आहेत, कारण दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये सापडत आहे. याचं कारण हे आहे की तो प्रत्येक जण हा विचार करतो नाही ट्रीटमेंट आज या कर्करोग दिनाच्या सर आणि बाकीचे मान्यवर आपल्याला सर्व मार्गदर्शन करतील.
धन्यवाद सर. तर त्याच्यामध्ये बिनाईन आहे का मॅलिग्नंट आहे ते बायोप्सी केल्यानंतर ती कॅन्सरची गाठ हे आपल्याला कळू शकते. त्याच्यामुळे आपल्याकडं अ, जिल्हा रुग्णालयात हा अ, विभाग उपलब्ध आहे, तर आपण त्याचा नक्कीच फायदा घ्यावा. यानंतर आपल्या जिल्हा रुग्णालयातील अ, भिषक डॉक्टर संजय राऊत सरांना मी विनंती करतो, त्यांनी मार्गदर्शन करावं.
दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा दिवस जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा करण्यासाठी आपण इथं सर्व उपस्थित आहोत. या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित आपल्या आपल्याला कॅन्सर तज्ञ म्हणून लाभलेले बोरगावकर सर व सर्व इतर मान्यवर हे उपस्थित आहेत आणि ते मार्गदर्शन पण आपल्याला करणार आहेत. आपण बघत आहोत किंवा हा कॅन्सर हा.
मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम चोवीस तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, two D echo, X-ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क आपल्याच Beed शहरात Shivajirao Heart Care and Imaging Centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, Beed.
या आपल्या एन सी डी विभागातर्फे आपल्या जिल्हा रुग्णालयात या याद्वारे मार्गदर्शन केले जाते. आपण आताच तो काही दिवसापूर्वी गाडीमध्ये आपण रुग्णांचं निदान करून तिथं बायोप्सी करून त्याचे उपचार पण आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. सोळंकी यांच्या अ,
Beed सिव्हिल हॉस्पिटल तसेच डॉक्टर सिव्हिल सर्जन सर आणि मान्यवर यांचे आभार मानतो की त्यांनी मला इथे आज बोलवलं आणि संधी दिली. तसेच मी N C D sale Beed आणि आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांच्या मदतीने आणि डेंटलच्या मदतीने आपण बायोप्सीचा पण कार्यक्रम राबवलेला आहे, ज्याच्यामध्ये पेशंटचे बायोप्सीज पण होतात, त्याचे रिपोर्ट येतात आणि मग त्यांना पुढे उपचारासाठी पाठवलं जातं. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे एन सी डी सेल काय, नॉन कम्युनिकेबल डिसीज, आणि ह्याचं महत्त्व काय. साधारण दोन हजार दहामध्ये National N C D cell, non communicable disease cell हा तयार करण्यात आला. कारण टी बी, मलेरिया, डायरिया हे जे आजार आहेत यांचे उपचार सर्वसामान्य प्र उपलब्ध होऊ राहिले. यांच्या टी बी सारख्या आजारामध्ये तर ते फ्री मिळतात आणि त्यांच्यावर कंट्रोल हा शॉर्ट टर्म थेरपीने सहा महिने, तीन महिने किंवा दोन महिन्याच्या उपचारामध्ये येतो. ह्या कम्युनिकेबल डिसीजवर जेव्हा भारत सरकारला कंट्रोल आला तेव्हा एक गोष्ट कळाली की आपल्या ज्या राहणीसहाणी आहे आणि पॉप्युलेशन आहे, एजेड पॉप्युलेशन, चाळीसपेक्षा जास्तची जी पॉप्युलेशन आहे त्याच्यामध्ये नॉन कम्युनिकेबल डिसीजेस वाढायला लागलेले आहेत. हे डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे आणि त्यातलं सर्वात मोठं म्हणजे कॅन्सर. ठेवला जायचो किंवा तो दुर्लक्षित राहायचो, पण आता त्याचं प्रमाण वाढत राहिल्यामुळे याची ट्रीटमेंट प्रत्येक सरकारला त्याचं महत्त्व पटलेलं आहे आणि आता लोक पुढे येऊन त्याचं ट्रीटमेंट करत आहेत.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.